हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि आज येतं आता मी किचनची साफसफाई करायला सुरुवात केली. तशी तर सुरुवात मी फार लवकर केली होती, कारण सगळं होईपर्यंत कसं लोड येतो नंतर, म्हणून एक एक रोज थोडं थोडं करायचं ठरवलेलं, पण ते झालं तसं झालंच नाही. मध्येच आजारी पडल्यामुळं माझं चार पाच दिवस तसंच गेलं. त्यामुळं आज थोडंसं बरं वाटत होतं, तर म्हटलं जास्त नको, थोडीशी सुरुवात करूया फक्त आज. तर किचनचं एक कपाट फक्त आज आवरलं, पण एक कपाटात पण ती सगळं भरण्या वगैरे त्यातलं सगळं साहित्य बाजूला काढायचं, घासायचं, ते सुकवायचं आणि नंतर भरायचं. ह्यात पण बराचसा टाईम जातो, तरी भरपूर म्हणजे दिवस गेलताच आमचा त्यात एक कपाट आवरायला. तर सकाळचं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर, जेवणं झाल्यानंतरच आवरायला घेतलेलं, सकाळची आपली जी नेहमीची जी कामं असतात ते करून. तर आवरून झाल्यानंतर हे असं दिसत होतं. पण आता हे एवढं सगळं घासायचं काढायचं म्हटल्यानंतर टाईम जातोच, बराचसा टाईम जातो. आणि आपण वरचेवर अशी नेहमी स्वच्छता किंवा आपली साफसफाई चालू असते, पण दसऱ्याच्या वेळी कसं की सगळंच काढतो, एक ना एक गोष्ट आपण क्लीन करत असतो. त्यातच हे फर्निचरचं काम म्हणजे फक्त एक बेडच, सिंगल बेडचाच डबल करायचा होता, पण त्याचा एवढा पसारा, त्याची धूळ खूप उडते, त्याचे कटिंग वगैरे करतात. तर इथं अशा पद्धतीचं त्यांचं काम होत आलतं. तर सिंगल बेड पलीकडच्या साईडचा होता, तर त्याचाच हा डबल करून घेतलेला. तर अशा पद्धतीनं आता पहिला होता तसा कलर सेम भेटला नाही, त्यामुळं असा हा दुसराच कलर नंतर आलेला आहे. त्यामुळं समोरच्या बाजूचा त्यांनी कलर थोडासा घासून काढला आणि एकसारखं मग त्यांनी करून दिलं. आणि त्यामध्ये ना असे बॉक्स के आलेले आहेत, आता चार बॉक्स येतात. पहिल्या सिंगल बेडला दोन होते, तसेच ह्या दुसरा बनवला त्यांनी, त्याला पण तसे दोन, म्हणजे चार बॉक्स. यामध्ये भरपूर साहित्य आपल्याला ठेवता येतं, स्टोरेजच्या दृष् दृष्टीनं बरं आहे आणि उचलायला पण बरं पडतं. तेवढाच एक बॉक्स असेल तर आपण उचलून काढतो. नंतर हे सगळं वरचं झाडून घेतलेलं आहे आणि इथं चप्पलसाठी हा एक बॉक्स त्यांच्याकडून बनवून घेतला आहे. ह्याला दरवाजे वगैरे ते आतनं कप्प करायचं राहिलेलं आहेत. तर इथं आता ही किचनची साफसफाई सुरू केली. मग आता जे काही डब्बं वगैरे आहेत, आता ह्यात किचनमध्ये का वेळ जातो, कारण आपलं प्रत्येक डब्यातनी सामान असतं ते काढायचं, स परत ते डब्बं घासायचं आणि प्रत्येक गोष्ट आहे त्यातनं भरून ठेवायची, ह्यातच जरा टाईम जातो. आणि आता कसं ऊन तर अजिबातच नाही, ऊन असेल तर भांडी आपण उन्हात ठेवली तर पटकन सुकतात, वाळतात, त्यामुळे आपल्याला जास्त पुसायची गरज नाही. घासून उन्हाला लावलं की सुकतात पटकन, पण ऊन पडतच नाही आता एवढं तसं. तरी आज पावसाचं वातावरण नव्हतं, म्हणजे होतं तसं, पण पाऊस आलेला नव्हता अजिबात. सकाळचं जरा वाटलेलं, पण आज दुपारनंतर ऊन होतं थोडंसं.
तर आता उद्या ठरवलं की सकाळचंच वरती टेरेसवरती जे काही कपडे आहेत ती नदीला जायचं होतं धुवायला, पण तिथं कसं बऱ्याच ब्लँकेटमध्ये काय होतं की ती नदीचीच वाळू त्यात घुसून बसते, असं आम्ही एक दोनदा गेल्यावर बघितलेलं होतं. त्यामुळं नदीला जावं की वर जा वरच धुवून टाकावे तसं चाललंय. सकाळ सकाळचीच कपडे, मुलं गेले की अगोदर कपडे सगळे धुवून टाकायचे आणि नंतर मग बाकीचं आवरायचं आणि फक्त मग उद्या किचन ट्रॉल्या काढायच्या, कपडे आणि ट्रॉल्या. मग राहिलेलं परत परत थोडंसंच राहतं. मग वरचेवर कसं आता अशी स्वच्छता आपण किती पण करू द्या, पण दसऱ्यासारखी कानाकोपऱ्यातून स्वच्छता होतच नाही. आपण किती जरी ठरवलं परत पण म्हणतो की वरचेवर घर साफ करायचं, करतो तसं, पण एक एक कोपरा, कारण दुसरं शेवटचा कोपरा करूच तर पहिला कोपरा आपला घाण झालेला असतो, असं होतं. पण दसऱ्यात कसं सगळ्यांच्याच घरात म्हणजे तसं राहतं की आपल्याला किती पण लोड येऊ द्यात, आपण शेवट म्हणजे ज्या दिवशी घट बसतात त्या दिवसापर्यंत आपली सगळी स्वच्छता झालेली असते बऱ्यापैकी. म्हणजे कपडे भांडी ती सगळं अगदी देव घासण्यापर्यंत, मंदिराची स्वच्छता करण्यापर्यंत सगळं होतं. आणि आता ह्यात ना मी हे लावलेलं एक का होतं तर वॉलपेपर लावलेला, पण आता त्याचा निघलाय निम्मा अर्धा, हा थोडाफार असं डबं पुढं मागं सरकवताना तो निघून जातो, त्यामुळं असं लावूच नाही. पण ती मी चूक केलेली होती, पण आता तो काढायचा होता मला, पण तो निघता निघना कसा तर मी जेवढं निघतं तेवढं काढलं, परत त्यावरतीच पेपर टाकला. तर हा कसा काढतात हे जर तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आता गरम इस्त्रीने वगैरे निघल, म्हणजे अशा चिकट वस्तू आहेत त्यावरती गरम इस्त्री फिरवली ना निघतं माहिती आहे, पण इथं बोर्डच नाही आमच्या जवळ, आता इथं कपाटापर्यंत इस्त्री येईल आणि वायर लांब येईल असं, त्यामुळं तो ऑप्शन मला माहिती होता, पण तो काही इथं यूज करू शकत नव्हते मी, त्यामुळं पेपर तात्पुरता टाकलेला आहे. परत म्हटलं निवांत ह्याला बघूया, कारण आज एकाच कप्प्याला एवढं घासत बसायला तेवढा वेळ नव्हता. तर अगोदर झाडून घेतलं सगळं, जाळ्या वगैरे एवढा काय जास्त होत नाही, खाली जरा पिठाचं डबं असतं तिथं थोडंसं होतं, आणि खाली आहे ते प्लायवूडमधलंच आहे, त्यामुळं ते त्यावरती जरा पांढरं आहे आणि डबं वगैरे सरकवलं की ते त्या का काळ्या रेषा पडतात त्यावरती, तेवढंच पुसून घेतलं. हे कागद काढायचा प्रयत्न केला पण तो काय पूर्ण झाला नाही, जेवढं निघतंय समोरचं तेवढं निघलं, पाठीमागचं अशा उचकट हातानं ना हातात येतच नव्हतं ते, तेवढीच पट्टी तुटून कट होत होतं असं थोडंसंच. नंतर मग ते काम तिथंच ठेवलं. आता म्हटलं हे डबं सगळं काढून मग बाहेर घेतलं होतं, बाहेरच्या बाजूला जास्त जागा नाही पण आहे तेवढ्यातच मग त्यांनी घासून दिलं सगळं. तर त्यांनी मदत केली, त्यामुळं आज एवढं शक्य झालं नाही, तर हे लोड मला झाला नसता. असं तर मी नेहमीच करते एकटी, पण तब्येत बरी नव्हती त्यामुळे त्या म्हणल्या मी घासून देते तुला, तू धु.
तर हे सगळं मग एक एक करून ह्या डब्यात मी काय आता हे गौरीच्या फराळाचं डब्बं होतं, संपलेलं होतं, पण म्हटलं आता दसऱ्यात घासायचं म्हणून ते तसंच राहिलेलं होतं, ते डब्बं रिकामच झालेलं होतं. तर बाहेर अशी सगळी आम्ही भांडी घासली दोघींनी बसून, पाणी सुकायला तिथं लावलेलं आणि पाणी थोडंसं सुकल्यानंतर त्यांनी मग बसून ही सगळी मला पुसून दिली आणि ज्या भरण्यातलं डब्यातलं सामान होतं ते त्यामध्ये भरून दिलं, ताटातने वगैरे काढलं होतं. त्यामुळं मग हे आता वरचं क पाठीमागच्या भरण्या तोपर्यंत मी लावून घेतल्या होत्या आणि वरचं दोन कप आहेत ते तवर आवरून झालं होतं माझं. तर ह्या अशा ट्रान्सपरंट भरण्या असल्यामुळं ना एवढं लक्षात येतं की आपलं धान्य आपण डाळी वगैरे काय ठेवतो त्यात, तर त्या किडायला लागलेल्या पटकन लक्षात येतं, त्यामुळं त्या बऱ्या पडतात. तर सगळ्या डब्यातले म्हणजे ज्या त्या वस्तू मग त्यामध्ये ठेवल्या आणि डब्बं ठेवून दिलं. हे वाटतं नुसतं एकच कपाट साफ केलं, पण ह्या कपाटात म्हणजे अख्खा दिवस ह्यात जातोच एक काम जरी काढलं तर. आणि परत आपल्याला फक्त तेवढंच नसतं, सकाळचा संध्याकाळचा स्वयंपाक आहे म्हणजे रेग्युलरचं काम आहे ते राहतंच, एक्स्ट्राचं हे असतं. मग सकाळचा स्वयंपाक संध्याकाळचा स्वयंपाक असतो, आपली धुणं भांडी फरशी हे नेहमीच रोजचं आलंच. त्यात मुलं म्हटल्यानंतर मग त्यांचं अजून वेगळं राहतं. पण आता हे ना मला झालेलं त्यामुळे ओमला पण थोडंसं, त्याला काय जास्त त्रास नाही, कुठंतरी असं झालंय थोडंसं, ते पण काळं पडलंय लगेचच, त्याला पण काल नेऊन आणलं डॉक्टरांकडे. ओमला झालं माझ्यामुळं, दुसऱ्या कोणाला नाही झालं, पण त्याचं पण मग त्याला दुसरा काय त्रास होत नाही. खाजेसाठी पण आता जे मला दिलं तर लोशन वगैरे तेच दोघं पण यूज केलं दोघांनी. त्यामुळं आज ओम जरा घरी होता, त्याला म्हटलं राहू दे आजच्या दिवस आराम घे, उद्या जा मग, असा एवढा त्रास नव्हता तरी पण म्हटलं आपल्यामुळं दुसऱ्याला नको, कारण हे कसं एकमेकामुळं पसरतंय व्हायरल असल्या असल्यासारखं, त्यामुळं त्याला पाठवलं नव्हताच. तर हे डब्यातनी पण जो तो ज्यातला सगळा बाजार बाजार सगळा असा खालीच ठेवला होता मी, नंतर घास वाळल्यानंतर ह्यामध्ये सगळं भरून ठेवलं. पण दसऱ्याची साफसफाई काढलं म्हणजे आपण पूर्ण साफ क करतो ना एकदम, त्यावेळी म्हणजे आपल्या घरातलं किडायला लागलेल्या वस्तू किंवा क काय खराब व्हायला लागलं ते लक्षात येतं. आणि त्याला जे असे फोड आलेले ना ते अगदी लहान होते, एकदम छोटे छोटे, त्यामुळं त्याचा त्याला जास्त त्रास नव्हता, जास्त म्हणजे कसलाच नव्हता. मला झाला त्याच्या दहा टक्के पण त्याला नव्हता, म्हणजे त्याला तेवढी खाज पण नव्हती, कारण त्याने लगेचच ते लोशन वगैरे लावलेलं आणि लगेच त्याला काल डॉक्टरांकडे पण नेऊन गोळ्या औषध दिलेलं त्यामुळं. आणि मुलांची इम्युनिटी शक्यतो आपल्यापेक्षा चांगली राहते.
त्याला तेवढंच होतं, म्हणजे मला कसं कणकणी येऊन थंडी ताप असं होऊन तसं झालेलं. तर मला दोन दिवस आधी येत होतं थंडी ताप आणि नंतर वारंफोडं आलेलं. तर त्याला फक्त डायरेक्ट वारंफोड्याच दिसलेल्या, ते पण कुठं तर एक दोन अशा दिसलेल्या आणि नंतर जरा चेहऱ्यावरती दिसलं, ते पण लहान लहान आहे, ते लगेच जाईल. आणि हे फोडं ना तर ना डाग पडत नाहीत, माझ्या कपाळावरतीच फक्त एक राहिलेलं आहे, बाकीकडचं ते आपोआपच बारीक होत गेलं. आता हे सगळे मसालेच आहेत ह्या डब्यात, सगळे मसाले एकाच डब्यात ठेवलेले आहेत. जो की किराणा आपण असा ठेवतो पण एक्स्ट्राचा आहे तो मग ते यात राहतं. साखर, तांदूळ, शेंगदाणं, खोबरं ते असं वरच्या डब्यात तिथं जे रेग्युलर लागणार असतं ते वरती ठेवलेलं आहे असं. खाली मग गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ असे डबे आहेत. आणि जे काय फ्रीजमध्ये पण आता गहू सडून ठेवलेलं त्याला दोन वेळा वाढ वाळवलं तरी कीडच लागत होते, ते म्हणलं आता त्याला फ्रीजमध्येच ठेवूया. तर अशा पद्धतीने हे साफ करून झालं. मग झाल्यानंतरचं असं घरात स्वच्छता झाल्यानंतर फार छान वाटतं. करताना य-, कंटाळा येतो असं नाही, थोडासा लोड येतो कामाचा, पण स्वच्छता करायची आपल्याला आवड असेल तर मग सवड मिळतेच. आणि दसऱ्याला आपण काही पण करून ते करत असतो. तर उद्या किचनच्या ट्रॉल्या आणि झालं तर मग वरचं दोन पोटमाळं आहेत तर ते काढायचं. आता थोडंसं उलटंच आहे, वरचं आधी काढायला पाहिजे होतं, पण आज म्हणलं जास्त लोड नको म्हणून आज फक्त एकच कपाट घेतलेलं. उलटं का होईना म्हणलं आपल्या सोयीनं करूयात आता. ह्यांचं तर म्हणणं होतं एवढी सगळी साफसफाई करायची काय गरजच नाही आता, म्हणजे जेवढं होतंय तेवढंच करा, एक्स्ट्राचं जास्त काही काढू नका. पण ते आपल्याला तसं नाही जमत, म्हणजे दसरा म्हटल्यानंतर तर ते करतोच. नंतर मग ग्लास हे हे ना कोलीन हे सगळं पुसून घेतलं आणि फायनली पूर्ण कपाट हे स्वच्छ झालेलं होतं. आता वरती आहे तर वरती काय एक म्हणजे ते रिकामीच मी ठेवलेलं आहे, कारण त्यात वरती हात जात नाही, शिडी आणली तरच वरती जायला लागतं आणि सामान ठेवलं तर मग त्यात जाळ्या वगैरे होतातच, मग त्यामुळे त्यामध्ये काहीच ठेवलेलं नाही, रिकामच आहे. तर फायनली मग सगळं घर परत एकदा झाडून घेतलं आणि फरशी पुसून घेतली. तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि तुमची पण बऱ्यापैकी साफसफाई सगळ्यांची होत आली असेल आणि काहींची चालू असेल. तर सगळ्यांच्या घरात आता हाच पसारा आणि राडा असतो दसऱ्याचे दोन चार दिवस. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.